रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सकाळचं सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंतचं रूटीन दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवात प्रथम मी सर्वांनी झाडू मारून सर्व स्वच्छ करून बाहेरचं पुसून आणि मग देवपूजा करून घेते. आणि त्यानंतर इथे इथं माझी पूजासुद्धा होते. अगदी पंधरा वीस मिनटं लागतात, कारण देव खूप माझे थोडे आहेत, त्यांना आंघोळ बिंघोळ घालून पंधरा वीस मिनटं खूप झाले. त्यानंतर बाहेरचं आवरून घेते सर्व, जिने झाडून वट्टा पुसून मग छान अशी रांगोळी काढून माझं आवरून होतं जवळजवळ साडेसातपर्यंत. त्यानंतर मग मी किचनमध्ये येते. भांडी बिंडी जे ट्रॉलीमध्ये असतात रॅकमध्ये ती लावून घेते व्यवस्थित, वट्टा क्लीन करून घेते सर्व. आणि नंतर मग चहाचा बेत असतो माझा. चहा झाल्यानंतर मग मी सुरुवातीला पीठ मळून घेते, म्हणजे छान मुरलं जातं पीठ मळल्यानंतर. आणि नंतर भाजीची तयारी सुरुवात. आणि ही गोष्ट मी आदल्या दिवशीच ठरवलेली असते की उद्या काय करायचं, त्यामुळे सोपंसुद्धा पडतं. तर टिफिन असल्यामुळे दोन भाज्या कराव्या लागतात. रात्रीच मी हरभरा डाळ भिजत टाकली होती, त्याचं बेसन करणार आहे. आणि मटकीची लपतपी भाजी, तीही अगदी दोन दिवस झाले मी मोड आणून ठेवले. आणि थोडं कच्ची मटकी आम्ही सर्व थोडे थोडे खातो, एक शरीराला पौष्टिक म्हणून. मूगसुद्धा टाकते मी भिज भिजत. तर इथे मटकी काढून घेतली आणि सर्वप्रथम म्हणलं आता मटकीची भाजी करावी. मटकीची भाजी अगदी रस्सेदार मसाल्यामध्येच करणार आहे. तर इथे मी फास्टली दाखवते कारण की खूप मोठा व्हिडिओ पण होतो आणि म्हणलं सकाळचं रूटीनसुद्धा दाखवायचं, त्यामुळं मी कट टू कट सर्व घेतलं की कशा पद्धतीने अरेंजमेंट करते, कशा पद्धतीने भाजी पूर्वतयारी आणि वट्यामध्ये क्लीन असतानाच कशा गोष्टी करायच्या. ते मेन म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे सर्व तुम्हाला दाखवत होते. आणि हे नेहमीचं रूटीन आहे, त्यामुळं असं दाखवण्यापुरतं नाही, तर हे नेहमी माझं प्रत्येक वेळी भाजी करत असताना हे ठरलेलं असतं. आता इथे मसाल्याच्या डब्यामध्ये मसाले कमी होते, मी परवाच डबा घास घासला होता, फक्त भरायचं बाकी होतं. तर इथे मी भरून घेते. अगदी सर्वच संपलं होतं, धना पावडर, किचन किंग मसाला, तिखट मीठ, सर्व मी मसाले डबे भरून घेतले. आणि आता भाजीची तयारी. भाजी ही अगदी सोप्या पद्धतीनेच करते मी. कांदा टॅमॅटो फोडणी, सुरुवातीला कढीपत्ताची फोडणीची आणि थोडंसं जिरं, मोहरी मी टाकत नाही मसाल्यांच्या भाज्यामध्ये. आणि ही भाजीसुद्धा लपतपी छान होते. तर कांदा टॅमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत, आणि लगेच त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. मस्त होते ही सुद्धा म भाजी. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आमचा कोकणी मसाला, ज्याची मी रेसिपीसुद्धा टाकलेली आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा टाकली, नक्की पहा. हा चार आठ दिवस टिकतो, त्यामुळे मी डबाभर करून ठेवते. अगदी स्टीलचा छोटा तुम्ही आता पाहिला असाल डबा, त्या डब्यात मी करून ठेवते. इझी पडतं सकाळी उठल्या उठल्या मसाले करा हे करा. आणि आपली मसाले करून ठेवलं ना की ह्या मसाल्याच्या भाज्या पटकन होतात. आता इथे मी तीन जणांसाठी ही भाजी करते.
आणि कुकरमध्ये सहसा भाज्या पटकन शिजल्या जातात आणि मटकीची भाजी इथे सगळ्यांची ऑलमोस्ट फेवरेट असते. तर इथे कुकर लावला आहे मी आणि दुसऱ्या भाजीची तयारी. आता हरभऱ्याची सुद्धा बेसन, जे डाळीचं बेसन म्हणतात, त्याचीसुद्धा मी रेसिपी टाकलेली आहे. आता इथे सुरुवातीला वाटण करून घेतलं हिरव्या मिरचीचं, लसूण, मिरची, जिरं आणि त्यानंतर ते मसाला वाटून वाटीत काढून त्यातच मग ती डाळ वाटून घेतली. अगदी जाडसर मीडियम अशी वाटून घ्यायची. ही पण भाजी खूप छान लागते. तर ही मी टिफिनला देणार आहे दोघांना आणि राहतेसुद्धा, खराब होत नाही, कारण की त्याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण मी बिलकुल टाकत नाही, नुसतं हिरवी मिरची, मसाला आणि डाळ. आणि प्रत्येक वेळी स्वयंपाक करताना महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की आपली पूर्वतयारी पाहिजे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जवळ पाहिजे, नाहीतर मग आपला हातबोट इकडे तिकडे लागतो आणि मग ते भांडी आपली खराब होतात. तर ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची, स्वयंपाक करताना पूर्वतयारी करून ठेवायची आणि मग तिथल्या तिथे फोडणी द्यायला सोपं पडतं. आणि हे बेसन खूप छान लागतं. मी याची व्हिडिओ टाकलेली आहे, तीसुद्धा पहा आणि इथे जरी पाहिलं तरी चालेल, इथेही सांगते मी तुम्हाला. अगदी हिरवी मिरचीचं मसाल्याचं वाटण करायचं मिक्सरमध्ये आणि त्यानंतर जिरा मोहरीची फोडणी आणि त्यानंतर हळद, गरम मसाला थोडासा आणि धना पावडर ही फोडणीला टाकायचं आणि लगेच ती म्हणजे वाटण केलं आहे डाळीचं ते टाकून घ्यायचं. मस्त होतं बेसन. फक्त अजून तेलाचं प्रमाण मात्र व्यवस्थित टाकायचं, कारण ह्या बेसनाला तेल खूप लागतं. आता जसं सुक कोरडं वाटेल तसं तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि ह्याला थोडं शिजायला वेळ लागतो, कारण की मंद ग गतीने आपल्याला हे शिजवायचं असतं, कारण की फास्ट ठेवलं की खाली लागू शकतं, कारण की सुकं बेसन आहे. तर इकडे भाजीसुद्धा झाली आणि माझी नेहमीप्रमाणे सवय की वाटा क्लीन करत राहायचं, म्हणजे खराब होत नाही. आणि जेव्हा सर्व भांडी निघतात तेव्हा मग एकदम सगळा लोड येतो, वट्टा आवरा, भांडी घासा. तर तसं न करता मी पा स्वयंपाक करता करताच वट्टा पुसून घेते, त्यामुळं छान पण दिसतं वट्टा आपला क्लीन. आणि जी जास्तीची डाळ होती ती मी फ्रीजमध्ये ठेवून दिली. साईड कट वट्टा आवरताना जी भांडी पडतात ना ती लगोलग घासली ना की मग पसारासुद्धा होत नाही. आता इथे बऱ्यापैकी थोडीशी फोडणी करताना जी भांडी टाकली होती मी पातेल्यात डाळ आणि मटकी जेव्हा भिजत टाकली होती ते, तर ती भांडी मी भा घासून घेते, म्हणजे जेणेकरून जास्त भांडी पडत नाहीत. आणि मग एकदम भांडी घासायला गेला की आपल्याला कंटाळासुद्धा खूप येतो. तर स्टँडमधले जेवढं काय असेल, काल मी पापड केले ते भांडीसुद्धा प्लास्टिक मी सर्व पिशव्या इकडे साईडला सुकत ठेवल्या, ऑलमोस्ट सुकल्याच होत्या, फक्त साईडला ठेवल्या, नंतर ठेवेन म्हटलं. आणि एक सवय महत्त्वाची म्हणजे आता इथे भाजी झाली आहे तर मी लगोलग ती भाजी लगेच काढून घेते आणि दुसऱ्या भांड्यात ठेवते, जेणेकरून पसारासुद्धा कुकरचा जास्त दिसत नाही वाट्यावरती. आणि एखाद्या छोट्या भांड्यामध्ये जशी भाजी असेल त्याप्रमाणे भांडं काढून त्यात मी काढून ठेवते आणि लगेच कुकर घासायला टाकते.
आणि शक्यतो जेव्हा आपण ॲल्युमिनियमच्या महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हटलं, आताचे दिवस इतके बेकार आलेत, म्हणजे सहसा म्हणतात की ॲल्युमिनियम लोखंड भांडी अशी व्यवस्थित निघाले, त्याच्यामुळे सुद्धा त्या आजार पसरत आहेत. तर त्या उद्देशाने सुद्धा मी आता जास्त भांड्यांमध्ये स्वयंपाक ठेवत नाही, सहसा स्टीलचा वापर खूप करते. आता इथे जरी बेसन जरी झालं ना तरी मी लगेच काढून ठेवून घेते. आणि शक्यतो ॲल्युमिनियमची जी भांडी आहेत त्याचा म्हणतात की शिजल्यानंतर अंश उतरत असतो, तर ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. तर ते सुद्धा भांडी लगेच काढून घ्यायची भाज्या झालेल्या शिजल्यानंतर. आता पीठ पण तुम्ही पाहिलं, सर्वप्रथम मी पहिल्यांदा पीठ मळून घेते, जेणेकरून छान भिजलं जा मुरलं जातं आणि चपात्यासुद्धा आपल्या मस्त होतात. तर इथे मी जास्त वेळ नाही, सुरुवातीला चपाती करण्याची टेक्निक तुम्हाला सांगायची आहे की पीठ हे छान मस्त मळून घ्यायचं आणि सहसा तेलाचा वापर करायचा नाही. तेल वापरलं ना की चपाती थोडी आपली काळपट पडते. जेव्हा आपण भरतो तेव्हा चपाती भरपूर तेल लावायचं. आणि चपाती करायची पहिली टेक्निक म्हणजे माझी, मी सर्वप्रथम सर्व गोळे भरून घेते तेलामध्ये आणि मग एकदम लाटायला घेते गॅस बारीक करून. आणि जेव्हा करायच्या टायमाला गॅस फास्ट ठेवते. आणि मी गोल शेप, त्रिकोणी प्रत्येक शेप करून मी तुम्हाला इथे चपाती दाखवते. आणि मस्त नरमसूत चपाती राहते. जर तुम्ही तेल भरून ठेवलं ना पाच दहा मिनटं की चपाती छान फुलली जाते आणि मऊसूत राहते. अगदी संध्याकाळपर्यंत जरी तुम्ही खाल्लात ना तर भारी आपली चपाती होते. आता इथं टिफिनसाठी, परीच्या स्कूलसाठी, मला आणि आमच्याकडे मधुकरी येतात मागण्यासाठी, त्यांना म्हणजे भरपूर अशा चपात्या कराव्या लागतात मला सकाळ सकाळ. पंधरा वीस चपात्या तर नक्कीच होतात माझ्या. आणि ही टेक्निकनी जर केलीत ना चपाती, म्हणजे आधी भरून ठेवायचं आणि पीठ पण असं मीडियम छान भरून मळून घ्यायचं व्यवस्थित आणि च गोळे असे भरून ठेवले ना की चपाती मस्त होते आपली. पुढे मी तुम्हाला दाखवेनच की किती मस्त चपात्या होतात. आणि अशी एकही अशी चपाती नाही की ती फुगणार नाही, अगदी मस्त अशी चपाती फुगते प्रत्येक चपाती. आणि चपाती करताना ना मेन म्हणजे गॅसवरचं पण लक्ष ठेवायचं, प्रत्येक वेळी फास्ट नाही ठेवायचं, कमी जास्त करायचं, जेणेकरून चपाती करपणार नाही याचीही दक्षता घ्यायची. आता इथे बऱ्यापैकी माझ्या चपात्या झाल्यात. आणि चपाती झाल्या झाल्या सरळ उभी पा आपल्या टोपल्यामध्ये ठेवायची, लगेच खाली ठेवायची नाही, म्हणजे ती अशी ओलसर राहते आणि मग वाफ सुटल्यानंतर पाणी सुटतं, तर टोपल्यामध्ये ठेवताना सुद्धा सुटत नाही आणि मग इचके पा ओलसर होतात चपात्या.
टोपल्यामध्ये चपात्या उभ्या ठेवल्यामुळं घाम सुटत नाही, म्हणजे पाणी.
तर तसं न करता उभ्या ठेवल्या ना थोड्या वेळ की मग डब्यात ठेवायच्या, म्हणजे चांगल्या राहतात. तर इथे बऱ्यापैकी माझ्या चपात्या झालेल्या आहेत. आता त्यासुद्धा मी एका डब्यामध्ये काढून ठेवते. तुम्ही माझी प्रत्येक चपाती पाहाल अशी मस्त एकही डागळलेले म्हणजे असे काळी करपल्यासारखे दिसणार नाही. मस्त अशा चपात्या झालेल्या आहेत. तर बा इथे बऱ्यापैकी माझा वट्टासुद्धा आवरून झाला आहे. आणि तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ पाहायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तर मी नक्की उत्साहाने तुम्हाला अजून वेगवेगळे व्हिडिओ दाखवेन. चला तर मग आता भांडीसुद्धा पडली तीही घासून घेते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.